vengurla तालुक्यातील केळुस कालवीबंदर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये मंगळवारी गोपालकाला उत्सव संपन्न झाला. मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. या दरम्यान मंदिरातील कालवी बंदर येथील हबप उत्तम केळुसकर यांचे कृष्ण जन्मावती कीर्तन पार पडले. तसंच लहान बाळगोपाळांनी गोपनृत्याच्या आनंदात खेळ देखील खेळले. श्री विठ्ठल रुक्माई मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दहीहंडी बांधण्यात आली होती. आणि सर्व बालगोपालांकडून ही दहीहंडी फोडण्यात आली. केळुस कालवीबंदर येथील भाविकांनी मंदिरातील श्री विठ्ठल रखुमाईचे तसंच श्री गणरायांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. त्यानंतर गेल्या वर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी मंदिरात पूजन करण्यात आलेल्या श्री गणरायांच्या मूर्तींचं ढोल ताशांच्या गजरात कालवी बंदरवाडीत पालखीतून मिरवणूक काढून मोबार खाडीत विसर्जन करण्यात आले. त्यावेळी गावातील सर्व बालगोपाळांनी उत्साहामध्ये विविध खेळ खेळले. त्याचबरोबर आरती भजनात दंग होऊन मुखात गोविंदा रे गोपाळा गोविंदा गोड झाला गोपाळाने गोड केला असा मनोभावे गोपाळकाला उत्सव उत्साहात पार पडला.
प्रतिनिधी प्रशांत रेवणकर, kokanshahi, vengurla, कालवीबंदर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.